नमस्कार, स्वागत आहे फॅशन अँड स्टाईल या यूट्यूब चॅनलवर, जिथे तुम्हाला मिळतील सगळ्यात ट्रेंडी, क्लासिक आणि सुंदर फॅशन आयडियाज. आज आपण बघणार आहोत सध्या खूप ट्रेंडमध्ये असलेल्या आणि पारंपरिक सौंदर्याला आधुनिक टच देणाऱ्या प्युअर सिल्क पैठणी साडीज, खास तुमच्यासाठी फक्त 899मध्ये. या खास साड्या बनवल्या आहेत प्युअर सॉफ्ट सिल्क फॅब्रिकमध्ये, ज्या सौम्य स्पर्शात खूपच रॉयल वाटतात. प्रत्येक साडीवर आहे ब्रॉकेट पैठणी डिझाईन आणि त्यावरची ओरिजिनल प्युअर झरी वेविंग हिला अजूनच क्लासिक बनवते. पाहता क्षणी लक्ष वेधून घेणारा मुनिया बॉर्डर आणि हेवी मीना झरी वर्क पल्लू या साड्यांना एकदम राजशाही लुक देतो. ज्या महिलांना ट्रेडिशनल लुकमध्येही फॅशन स्टेटमेंट द्यायचं आहे, त्यांच्यासाठी या साड्या परफेक्ट आहेत. या साड्यांमध्ये मिळणारे रंगसंगती आणि कॉम्बिनेशन्स इतके सुंदर आहेत की प्रत्येक साडी एक वेगळी उठावदार छटा घेऊन येते. पिवळसर हळदी टोन, हिरवी पारंपरिक झलाली, रॉयल ब्ल्यू, लाल आणि गुलाबी छटा, वॉयलेटशी भिडलेली हिरवी, ऑरेंज, प्रत्येक लुकमध्ये आहे खास उठाव आणि तेज. ह्या साड्यांसोबत मिळतो ब्रॉकेट झरी ब्लाऊज, जो साडीच्या सौंदर्यात भर घालतो आणि संपूर्ण लुकला एक पूर्णता देतो. प्राईस फक्त 899. इतक्या कमी किमतीत इतकी रॉयल आणि पारंपरिक साडी मिळणं म्हणजे एक सुवर्ण संधीच आहे. स्वतःसाठी, खास समारंभांसाठी किंवा गिफ्टिंगसाठी या साड्या परफेक्ट चॉईस आहेत. जर तुम्हालाही या सुंदर पारंपरिक आणि ट्रेंडी साड्यांनी सुंदर दिसायचं असेल, तर लगेचच ऑर्डर करा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. फॅशन अँड स्टाईलवर आम्ही दररोज घेऊन येतो अशाच खास आणि दर्जेदार फॅशन अपडेट्स. पाहत रहा आणि आपला पारंपरिक लुक जपा नव्या स्टाईलमध्ये.